नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच टेस्टी, अतिशय झटपटी, चवीला अतिशय भन्नाट लागणारी आणि तेही घरगुती साहित्य वापरून बनवूया party snacks किंवा evening snacks. खूपच सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळामध्ये तयार होते. विशेषतः ही रेसिपी फक्त दहा मिनिटांमध्ये आज आपण बनवणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. party snacks किंवा evening snacks बनवण्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा मोहरी घेतल्या आहे. दोन हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायच्या आहेत. लसूण, मोहरी, हिरवी मिरचीची फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचा आहे. याच्याने चव खूप छान येते. त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला घेतला आहे व एक चमचा मीठ घ्यायचा आहे व सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी बारीक रवा घेतला आहे, तो या मिश्रणामध्ये किंवा या उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत मिश्रण कोरडं होत नाही तोपर्यंत मध्यम आचेवर मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण कोरडं झालं की गॅसचा फ्लेम बंद करून इथे आपण तीन उकळलेले बटाटे घेतले आहे. बटाट्याची साल काढून एकतर बटाटे किसून घ्यायचे किंवा स्मॅश करून घ्यायचे आहेत. तयार केलेल्या मिश्रणामध्ये उकळलेले बटाटे टाकून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. त्यानंतर मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की असा गोळा तयार करून घ्यायचा व त्यातील अर्धा भाग घेऊन पोलपाटावर थोडंसं तेल टाकून त्याचबरोबर पोलपाटाला किंवा लाटणालाही तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतरला हळूवार पद्धतीने त्याची जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायच्या व तुमच्या आवडीने तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. इथे मी चौकोनी आकार दिला आहे. तर अशा पद्धतीने बाकीचे स्नॅक्ससुद्धा मी तयार करून घेते.
तयार केलेले snacks इथे आपण फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये snacks टाकायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी बाकीचे स्नॅक्ससुद्धा डीप फ्राय करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय क्रिस्पी, अतिशय कुरकुरीत आणि झटपटीत तयार होणारी party snacks किंवा evening snacks. इथे मी तुम्हाला एक snacks तोडून दाखवते. बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.